नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा दादालाल तंत्रज्ञान याच्यानुसार आपण यांना नियोजन केलेलं आहे. हे वाढवण्याचे शेतकरी आहेत. आपण त्यांना विचारू बा, गेल्या वर्षी तुम्ही 1.5 एकराचं नियोजन केलं होतं तर उत्पन्न कसं किती झालं आणि यावर्षी पण त्यांनी 1.5 एकराचं नियोजन केलेलं आहे. नमस्कार.
हां, नमस्कार मित्रांनो, आम्ही पलाटिंग गेल्या वर्षी लावला होता 1.5 एकर.
हम्म, हम्म.
तर नियोजन केलं याचं पायगन सरांचं.
हम्म, हम्म.
तर त्याचं औषध खत पाणी टाकलं तर 1.5 एकरात गळफांदी कापायची सांगितली त्यानं. ही मेन तीन फांद्या असतात ना एका झाडाले.
हम्म. हां, एका झाडाला 2 असतात किंवा 3 असतात.
तीन असतात. ही मेन.
हे बघा शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये इथून पहा, याची साईज खूप मोठी आहे आणि ह्या 3 वाढ फांद्या आहेत.
आणि हां,
तर ह्या 3 वाढ फांद्या काय करतात की 70-80% आपलं जे खत नियोजन आहे, फवारणी नियोजन आहे, पूर्ण या 3 फांद्याच घेतात. आणि मेन इथून आपल्याला उत्पन्न निघत असते, पण ह्या वाढ फांद्यानं जास्त अन्न घेतल्यामुळं हे बाकी आपल्याला बोंड 3-4 ग्रामचंच भरते. त्याच्यामुळं आपण किती सोय घेतली, किती कष्ट केले तरी आपल्याला उत्पन्न जास्त होत नाही. जास्तीत जास्त 6-7 क्विंटल आपल्याला होऊ शकते या पद्धतीनं जर आपण शेती केली तर. तर तुम्ही गेल्या वर्षी 1.5 एकराचं नियोजन केलं म्हणता, बरोबर?
हो.
तर 1.5 एकरामध्ये तुम्हाला किती कापूस झाला मग?
1.5 एकरामध्ये आपल्याला झाला 35 क्विंटल गेल्या वर्षी या गळफांदी कापल्यामुळं तुमच्या नियोजनानुसार आम्ही केलं हे प्लाटिंगचं कापसाचं.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, यांनी वाढ फांद्या म्हणजे गळ फांद्या काढल्या होत्या गेल्या वर्षी 1.5 एकरामध्ये, तर 35 क्विंटल कापूस त्यांनी घेतलेला आहे. तर या
आणि आदल्या साली होता 1.5 एकर आपला, तर त्या साली 15 क्विंटल कापूस झाला आपल्याला 1.5 एकरात, एवढी सोय केली ती.
बरोबर. शेतकरी त्यांचं म्हणणं आहे की बा 1.5 एकरामध्ये आपण जसं जुन्या पद्धतीने शेती करत आलो त्या पद्धतीने केलं तर सोय किती जरी केली तर 15 क्विंटल त्यांना कापूस झाला होता. तर या आणि त्याच्यानंतर त्यांनी नियोजन केलं आपलं 1.5 एकराचं, 35 क्विंटल कापूस झाला. याही वर्षी आता तिसरं वर्ष आहे यांचं, म्हणजे दादालाल पद्धतीनं दुसरं वर्ष आहे. तर त्यानुसार शेतकरी समाधान आहे आणि जबरदस्त असा प्लॉट डेव्हलप करतात नेहमी ते. खर्चाला पण थोडं भरपूर करतात, पण वाढ फांदीमुळे त्यांचा खर्च पूर्ण वाया जात होता. तर तुम्हाला काय वाटते या नियोजनानुसार बाकी शेतकऱ्यांनी करावं का नाही करावं हे?
हे 100% करायलाच पाहिजे, तेव्हा आपल्याला दुप्पट उत्पन्न मिळेल. नाही तर नाही जर केलं तर मग सिंगलच समजा जिथं 20 व्हायचा तिथं 10च होऊ शकते, नाही जर गळफांदी कापली आपण तर.
बरोबर बरोबर.
आणि G5 पोट्या समजा तुमचं आपण पूर्ण नियोजन केलं ना दुकानचं, आणल्या ज्या साली समजा आपल्याला 15 झाला त्या साली गावातलं दुकानचं केलं तर आपण नियोजन.
कारण आपण काय करतो शेतकरी मित्रांनो, बरोबर. शेतकरी मित्रांनो, यांनी जे नियोजन केलेलं आहे ते आपण त्यांना ऑर्गॅनिक खतं दिलेले आहे. त्याच्यासोबत G5 पोटॅशियल, सिलिकॉनवालं पोटॅशियल दिलं होतं आणि स्वरूप कंपनीचं ऑर्गॅनिक G5 नावाचं खत दिलं होतं. त्याच्यामध्ये 5 घटक येतात. हर्बल आर्क येते, म्हणजे समुद्र शेवाळ म्हणतो आपण त्याला, ते 4.5% येते. अमानो ॲसिड 2.5%, ह्युमिक ॲसिड 2.5%, route rot prevent 2.5% आणि हर्बल आर्क 2.5%. असं नियोजन आपण त्यांना दिलेलं होतं. आणि त्याच्यासोबत आपण ॲग्रिसर्च कंपनीचं प्रोबियन आणि कन्सर्ट आणि एक्सीड नावाचं स्प्रेमध्ये आपण त्यांना दिलेलं होतं. तर आता बघू शकता तुम्ही, जबरदस्त असा प्लॉट सेट झालेला आहे. आणि हो आपल्याला आता याच्यामध्ये जे मधातली जे हे आहे, याच्यामध्ये 4 फुटाचा डिस्टन्स आहे. पण शेतकरी मित्रांनो, 45 दिवस झालेले आहेत. जेव्हा याला 60-70 दिवस होईल तेव्हा ते पूर्ण गॅप हे होऊन जाईल.
फुलं
आणि याच्यामध्ये वाढ फांद्या कसं राहते, वाढ फांद्या जर आपण ठेवल्या तर आपल्याला फवारणीला पण अडचण जाते आणि त्याचं नियोजन म्हणजे आपलं जेवढं पण खत व व्यवस्थापन हे पूर्ण वायाला गेल्यासारखंच राहते. हे बघा, यांनी आता यांना मी सांगितलेले की बा तुम्ही गेल्या वर्षी ज्या पद्धतीने वाढ फांद्या कट केल्या त्या पद्धतीनेच आपल्याला यावर्षी पण कट करायचं आहे आणि तुम्हाला या प्लॉटमध्ये समोर चालून नियोजन देत राहील. धन्यवाद.
फुलं उगवायले बा त्यांचे.
चालू झाले ना, ते वाढ फांद्या जरा लवकर कट करायला पाहिजे.
हम्म.